लावून कपाळी माती घे झेप क्षितिजा पाठी.
हुंकार भरारीसाठी पेटू दे मनाच्या वाती. मान मनी अभिमान मनाची शान खुल्या अस्मानी, शान खुल्या अस्मानी. हा रंग चढू दे, ही झिंग चढू दे, हो सूर्य नवा भाळी, तेज नवे झळकू दे.
पहिले सत्कार मूर्ती आहे उंबर्डे साताऱ्यातील खटाव तालुक्याचे अनिल रघुनाथ पवार. गेल्या 20 वर्षांच्या कालखंडात त्यांनी पत्रकार, शेती आंदोलक म्हणून ठसा उमटवलाय. कोल्हापूर, नाशिक, नागपूर, मुंबई, हैदराबाद येथे पत्रकारिता करीत असताना जनसामान्यांचे प्रश्न ताकदीनं मांडले आहेत. पत्रकारिता सुरू असतानाच त्यांनी गावाकडील शेतीत अनेक प्रयोग केले. त्यानंतर स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या प्रवक्तेपदाची जबाबदारी घेऊन थेट रस्त्यावरची लढाई सुरू केली. शेतकऱ्यांना नडणाऱ्या यंत्रणांना आक्रमकपणे जाब विचारला. साखर कारखाने असो की वीज वितरण सारख्या कंपन्यांना संघटनेची ताकद दाखवून प्रश्न सोडवून घेतले. आले उत्पादकांना न्याय मिळवून देण्यासाठी आपण पुण्यापर्यंत धडक मारून धोरणात्मक निर्णय घ्यायला भाग पाडलं.
काम करायची इच्छा असल्यामुळं बोलण्याकडं फार काही लक्ष दिलेलं नाही. मात्र सन्माननीय व्यासपीठ, शेतकऱ्यांचे पंचप्राण आणि असंतोषाचे जनक Raju Shetty साहेब, जानकर साहेब, बच्चू कडू आणि ज्यांच्या समाजहिताचे विचार गावागावात पोहोचवणारे आपण सर्वजण, गावखेड्यातील चळवळीतील आपण सर्व कार्यकर्ते या ठिकाणी आलात. तुम्हा सर्वांना इथे पाहून आम्हाला खूप आनंद होतोय. आज ज्यांच्या वाढदिवसानिमित्तानं आपण सर्वजण इथे जमला आहात त्यांच्यासाठी आणि पाहुण्यांसाठी एकदा टाळ्यांचा कडकडाट करूया. राष्ट्रनायक महादेवजी जानकर यांना सर्वप्रथम वाढदिवसाच्या शुभेच्छा. त्यांच्या वाढदिवसानिमित्तानं लोकवर्गणीतून युवा संघर्ष निर्धार परिषद आयोजित करण्यात आली. राष्ट्रीय समाज पक्षाच्या सर्व कार्यक्रमासाठी राबणाऱ्या सर्व पदाधिकाऱ्यांना मी शतशः नमन करतो, कारण इतका सुंदर कार्यक्रम पुण्या ठिकाणी होणं ही अलौकिक बाब आहे. स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या चळवळीच्या माध्यमातून समाजात काम करत असताना आपण करत असलेलं काम ज्याच्यामुळे अनेक लोकांना फायदा होतोय, अनेक लोकांच्या समस्या निकाली निघतायत, ही समाधानाची भावना मनामध्ये असतेच. पण आपलं काम केलेलं कोणीतरी पाहतंय का, आपल्या कामावर कोणाचं लक्ष आहे का, असा सतत विचार मनामध्ये येत असतो. मात्र युवा निर्धार संघर्ष परिषदेने पहिल्या वहिल्या युवा संघर्ष योद्धा या पुरस्कारासाठी निवड करून समाजात चांगलं काम करणाऱ्या लोकांकडे लक्ष असतं हे जाणून दिलं, त्यामुळं त्यांचाही मनशः आभार.
गावखेड्यामध्ये काम करणाऱ्या माझ्यासारख्या चळवळीतल्या सामान्य कार्यकर्त्याला या पुरस्कारामुळे निश्चितच माझं मनोबल वाढणार आहे, पाठबळ वाढणार आहे आणि निश्चितच आत्ता काम करत होतो त्याच्यापेक्षा दुप्पट गतीनं काम करण्याची प्रेरणा मिळणार आहे. समाजामध्ये आता सध्या भांडणं लावली जात आहेत, अतिशय घाणेरडं राजकारण सुरू आहे. सामान्य लोकांच्या प्रश्नावर लढणाऱ्या लोकांना सामाजिक चळवळीमध्ये खोट्या केसेस टाकून अडकवलं जात आहे. या विरोधामध्ये लढण्याचं बळ सध्याच्या राजकीय पक्षाकडे नाही. मात्र ही व्यासपीठावरची त्रिमूर्ती निश्चितच या व्यवस्थेविरोधात भांडल्याशिवाय राहणार नाही. चळवळीतला कार्यकर्ता कशाचीही फिकीर न करता, कशाचीही भीडभीड ना ठेवता लढत असतो, फिकीर करत न करता समाजाबरोबर समाजाच्या हितासाठी भांडत असतो. या निश्चित पुरस्कारामुळे आम्हा पाचही जणांना निश्चित पाठबळ मिळणार आहे. या पुढच्या काळामध्ये सर्वसामान्यांचे प्रश्न घेऊन आम्ही निश्चित लढू. आजच्या युवा पिढीला एक नवीन दृष्टिकोन देण्याची गरज आहे. हा नवीन दृष्टिकोन या निर्धार परिषदेनं निश्चित मिळणार आहे. आणि भविष्यकाळात बच्चू भाऊ जानकर साहेब आणि नाशिकमध्ये असलेले Raju Shetty साहेब हे पाच कार्यकर्ते तुमच्या पावलावर पाऊल टाकून निश्चितच भविष्यात क्रांती केल्याशिवाय राहणार नाहीत. हा वचन, हे अभिवचन या ठिकाणी देतो. आणि भविष्यकाळात जाता आता एवढंच सांगतो की पंथी जपून ठेवा, अंधार फार आहे. पंथी जपून ठेवा, अंधार फार आहे. तुझ्या थोडा उजेड ठेवा, अंधार फार झाला. शोधात कस्तुरीच्या आहेत पारधी हे, ही सगळी हरणे जपून ठेवा, अंधार फार झाला, अंधार फार झाला. धन्यवाद.